हजारो शिक्षक, त्यांचं भविष्य आणि लाखो विद्यार्थ्यांचं शिक्षण हे सगळं जर सरकारच्या एका निर्णयावर अवलंबून असेल तर काय होईल?
हम्म.
आज आपण मुंबई उच्च न्यायालयात चाललेल्या एका मोठ्या कायदेशीर लढाईबद्दल बोलणार आहोत. एका बाजूला होती 20,000 शिक्षकांच्या नोकरीची भीती
आणि दुसऱ्या बाजूला होता सरकारचा कार्यक्षमतेचा दावा.
बरोबर. या संघर्षात नक्की कोण जिंकलं आणि का, हे आज आपण उलगडणार आहोत.
आपल्याकडे जो कोर्टाचा निकाल आहे तो आहे 14 नोव्हेंबर 2025चा. आणि हा काही एका केसचा निकाल नाहीये.
नाही.
शिक्षकांच्या नोकरी आणि बदल्यांशी संबंधित अनेक याचिका होत्या. त्यावर कोर्टाने एकत्र सुनावणी करून हा एक महत्वाचा निकाल दिलाय.
आणि या प्रकरणाचा गाभा खूपच महत्वाचा आहे, नाही का? कारण यात फक्त शिक्षकांच्या नोकऱ्या पणाला लागल्या नव्हत्या.
नाही, अजिबात नाही.
तर विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातल्या शाळांचं भवितव्यही ठरवलं जाणार होतं.
अगदी बरोबर. याचिकाकर्ते म्हणजे शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन यांना भीती होती की एका नवीन सरकारी निर्णयामुळे म्हणजे GRमुळे त्यांच्या नोकऱ्या जातील, अन्यायकारक बदल्या होतील आणि शिक्षणाचा दर्जा खालावेल. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकारचा दावा होता की शिक्षण हक्क कायद्याची म्हणजे RTE ॲक्टची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी हे आवश्यक आहे.
चला तर मग या मोठ्या कायदेशीर लढाईतले बारकावे, दोन्ही बाजूंचे युक्तिवाद आणि कोर्टाने नक्की काय विचार करून निर्णय दिला हे सविस्तरपणे समजून घेऊया. ठीक आहे, तर मग या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. हा GR 2024 म्हणजे नेमकं काय आहे ज्यावरून एवढा वाद निर्माण झाला?
हा 15 मार्च 2024 रोजी आलेला एक सरकारी निर्णय आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर शाळेत किती विद्यार्थी आहेत यावर तिथे किती शिक्षक असायला हवेत हे ठरवणारे नवीन नियम यात आहेत.
अच्छा, म्हणजे विद्यार्थी संख्या बदलली की शिक्षकांची संख्या पण बदलणार. पण हे तर आधीपासूनच होत आलंय. मग या नवीन GR मध्ये असं काय होतं की थेट कोर्टात जाण्याची वेळ आली?
मुद्दा खूप महत्वाचा आहे. याचिकाकर्त्यांचं मुख्य म्हणणं असं होतं की हा नवीन GR शिक्षण हक्क कायदा 2009 म्हणजे RTE ॲक्टच्या मूळ तत्वांनाच धक्का लावतोय. त्यांच्या मते RTE कायद्याच्या परिशिष्टात म्हणजे शेड्यूलमध्ये विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर प्युपल टीचर रेशिओ स्पष्टपणे दिला आहे, पण हा नवीन GR त्यात किमान विद्यार्थी संख्येची एक नवीन अट घालतो.
आणि ही अट मूळ कायद्यात कुठेच नाही.
कुठेच नाही.
आणि इथेच खरी चिंता समोर येते. याच किमान संख्येच्या अटीमुळे याचिकाकर्त्यांना भीती होती की राज्यभरातील सुमारे 20,000 प्राथमिक शिक्षक अतिरिक्त म्हणजे सरप्लस ठरवले जातील.
हो.
मला वाटतं सांगली जिल्ह्यातल्या एका याचिकेमध्ये याचा थेट परिणाम कसा होऊ शकतो हे दाखवलं होतं, बरोबर?
हो, त्यांनी एका तक्ताद्वारे हे मांडलं होतं. उदाहरणार्थ त्यांच्या भागातल्या एका शाळेत 24 विद्यार्थी आणि 2 शिक्षक होते. जुन्या नियमानुसार हे बरोबर होतं.
पण नवीन GR नुसार 20 पेक्षा कमी विद्यार्थी झाले की एकच शिक्षक मिळणार. म्हणजे पुढच्या वर्षी जर त्या शाळेतून 5 विद्यार्थी जरी कमी झाले तरी तिथला एक शिक्षक अतिरिक्त ठरणार.
अगदी बरोबर. याच गोष्टीची सगळ्यांना भीती होती की अनेक शाळा एका धाग्यावर लटकलेल्या आहेत.
पण यावर सरकारची बाजू काय होती? त्यांनी ही नवीन अट का घातली?
सरकारचा युक्तिवादी तितकाच महत्वाचा होता. त्यांचं म्हणणं होतं की हा GR RTE कायद्याचं उल्लंघन करत नाही.
करत नाही?
नाही, उलट कायद्यात जिथे स्पष्टता नाही तिथे तो स्पष्टता आणतो. कायद्यानं गुणोत्तर दिलं, पण 5 किंवा 10 विद्यार्थ्यांच्या शाळेत किती शिक्षक असावेत हे नाही सांगितलं.
अच्छा, म्हणजे ही त्रुटी भरून काढत आहोत असं त्यांचं म्हणणं होतं. हो, आणि सरकारचा सर्वात मोठा भर यावर होता की RTE कायदा हा विद्यार्थी केंद्रित आहे, संस्था केंद्रित नाही. म्हणजे जिथे विद्यार्थी आहेत तिथे शिक्षक आणि संसाधने पोचली पाहिजेत, मग शाळा कोणतीही असो.
ठीक आहे, म्हणजे वाद नियमांवरून आहे. मग आपण एक काम करूया, जुना कायदा आणि हा नवीन GR बाजूबाजूला ठेवून बघूया नक्की बदललंय काय, म्हणजे ऐकणाऱ्यांना फरक स्पष्ट कळेल.
नक्कीच. आपण आधी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पाहूया.
हां.
RTE कायद्यानुसार 60 विद्यार्थ्यांपर्यंत 2 शिक्षक असणं बंधनकारक आहे. तिथे किमान विद्यार्थी संख्येचा उल्लेख नाही.
नाही.
पण नवीन GR 2024 म्हणतो की 20 ते 60 विद्यार्थ्यांसाठी 2 शिक्षक मिळतील. पण यात कळीचा मुद्दा असा की शाळेला 2 शिक्षक मिळवण्यासाठी किमान 20 विद्यार्थी असण्याची अट घालण्यात आली.
आणि 20 पेक्षा कमी असतील तर?
जर विद्यार्थी संख्या 20 पेक्षा कमी असेल तर त्या शाळेला फक्त एकच शिक्षक मिळेल.
अरे वा, म्हणजे एखाद्या दुर्गम पाड्यावरच्या शाळेत जर 19 विद्यार्थी असतील तर तिथे पहिली ते पाचवीच्या 5 वर्गांना मिळून एकच शिक्षक शिकवणार.
बरोबर.
याचा जमिनीवर काय परिणाम होऊ शकतो?
याचिकाकर्त्यांनी नेमका हाच मुद्दा उचलून धरला होता. त्यांच्या मते यामुळे अशा लहान शाळांमधील शिक्षणाचा दर्जा कसा टिकणार? एक शिक्षक एकाच वेळी 5 वर्गांना कसा सांभाळू शकेल?
खरंय.
आता आपण इयत्ता 6वी ते 8वीसाठी बघूया. इथे फरक आणखी स्पष्ट दिसतो.
हो, सांगा.
RTE कायद्यानुसार 6वी ते 8वीसाठी प्रत्येक वर्गासाठी किमान एक शिक्षक, म्हणजे विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्रे आणि भाषा या विषयांसाठी आणि प्रत्येक 35 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असा ढोबळ नियम आहे. पण नवीन GR 2024 मध्ये विद्यार्थी संख्येनुसार शिक्षकांच्या संख्येचे टप्पे ठरवले आहेत. उदाहरणार्थ 6वी ते 8वीचे तिन्ही वर्ग असलेले शाळेत 3 शिक्षक मिळवण्यासाठी कमीत कमी 60 ते 105 विद्यार्थी असणे आवश्यक आहे.
आणि 60 पेक्षा कमी असतील तर?
तर शिक्षकांची संख्या कमी होईल.
म्हणजे परत तोच मुद्दा, किमान विद्यार्थी संख्येची अट घालून शिक्षक पद कमी करण्याचा हा एक मार्ग आहे असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं.
तर सरकारच्या मते मर्यादित संसाधनांचा योग्य आणि प्रभावी वापर करण्यासाठी हे गरजेचे आहे.
बरोबर.
पण मग जो सर्वात मोठा प्रश्न उठतो तो म्हणजे जे शिक्षक या नव्या नियमांमुळे अतिरिक्त ठरतील त्यांचं काय होणार?
आणि हाच सगळ्या याचिकांच्या केंद्रस्थानी असलेला प्रश्न होता. नोकरी जाण्याची भीती ही सर्वात मोठी होती. हजारो शिक्षक कुटुंबांवर याचा थेट परिणाम होणार होता.
हो, आणि याच भीतीवर सरकारने न्यायालयात एक महत्वाचं पाऊल उचललं. सरकारने एक स्पष्ट प्रतिज्ञापत्र सादर केलं. आता प्रतिज्ञापत्र म्हणजे काय हे जरा सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच. प्रतिज्ञापत्र किंवा ॲफिडेव्हिट म्हणजे सरकारने एका कायदेशीर शपथ घेतलेल्या कागदपत्रावर कोर्टाला लेखी आश्वासन देणं. हे एक कायदेशीर बंधनकारक आश्वासन असतं, ज्यावरून सरकार नंतर फिरू शकत नाही.
अच्छा, म्हणजे हे एक पक्कं वचन होतं. आणि काय लिहून दिलं होतं सरकारने या प्रतिज्ञापत्रात?
सरकारने ठामपणे हमी दिली की या नवीन GR मुळे कोणत्याही शिक्षकाला नोकरीवरून काढले जाणार नाही.
कुणालाच नाही.
कुणालाच नाही. जे शिक्षक अतिरिक्त ठरतील त्यांना जवळच्या शाळांमध्ये जिथे शिक्षकांची गरज आहे तिथे सामावून घेतलं जाईल. या प्रक्रियेला रिडिप्लॉयमेंट असं म्हणतात.
म्हणजे रिडिप्लॉयमेंट हा एक फॅन्सी शब्द झाला, पण सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांना नोकरीवरून न काढता दुसऱ्या गरजेच्या शाळेत पाठवलं जाईल.
बरोबर, अगदी बरोबर. ही स्थिती एका मोठ्या कंपनीसारखी आहे. जेव्हा एखादा विभाग बंद होतो किंवा तिथे काम कमी होतं, तेव्हा तिथल्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं जात नाही, तर दुसऱ्या विभागात जिथे गरज आहे तिथे पाठवलं जातं.
हम्म.
सरकार इथे तेच करू पाहत आहे आणि न्यायालयाच्या निर्णयावर या सरकारी आश्वासनाचा खूप मोठा परिणाम झाला.
याशिवाय बदली धोरणाचाही मुद्दा होता ना, विशेषतः पती पत्नी एकत्रीकरण म्हणजे कपल कन्व्हिनियन्स बद्दल.
हो, तोही एक भावनिक आणि महत्वाचा मुद्दा होता. 18 जून 2024च्या GR नुसार बदलीचे नियम ठरले होते. अनेक याचिकांमध्ये अशी चिंता व्यक्त करण्यात आली होती की पती पत्नी दोघेही शिक्षक असतील तर या नव्या बदली धोरणामुळे त्यांची वेगवेगळ्या जिल्ह्यात किंवा दूरच्या ठिकाणी बदली होऊ शकते.
आणि त्यांची मागणी होती की दोघांना शक्यतो 30 किलोमीटरच्या परिसरात पोस्टिंग मिळावी.
हो.
हे ऐकायला तर खूप वाजवी मागणी वाटते, पण यावर न्यायालयाचं निरीक्षण काय होतं? म्हणजे प्रशासकीय सोयीसाठी शिक्षकांच्या वैयक्तिक आयुष्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं असं न्यायालयाचं म्हणणं होतं का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण न्यायालयाने याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. न्यायालयाने स्पष्ट केलं की बदली हा नोकरीचा एक अविभाज्य भाग आहे.
तो टाळता येत नाही.
हो, कपल कन्व्हिनियन्ससाठी सरकारचे दिशानिर्देश असले तरी तो कर्मचाऱ्याचा कायदेशीर हक्क ठरत नाही. प्रशासकीय गरजांना म्हणजे शाळेत शिक्षक असण्याच्या गरजेला नेहमीच प्राधान्य दिलं पाहिजे.
अच्छा.
न्यायालयाने म्हटलं की पती पत्नीला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच व्हायला हवा, पण त्यामुळे जर एखाद्या दुर्गम भागातली शाळा शिक्षकांशिवाय राहत असेल तर ते चालणार नाही.
समजलं. तर ह्या सगळ्या युक्तिवादानंतर आणि सरकारच्या आश्वासनानंतर न्यायालयाने अंतिम निकाल काय दिला?
न्यायालयाने GR 2024ला आव्हान देणाऱ्या सर्व प्रमुख याचिका फेटाळून लावल्या.
सगळ्या.
सगळ्या.
थोडक्यात सांगायचं तर सरकारचा निर्णय कायम ठेवण्यात आला.
आणि ह्या मोठ्या निर्णयामागे न्यायालयाचा नेमका तर्क काय होता? त्यांनी कोणत्या आधारावर हा निर्णय दिला?
न्यायालयाच्या निर्णयामागे काही प्रमुख कारणं होती. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यायालयाने स्पष्ट केलं की GR 2024 आणि RTE कायद्याच्या नियमांमध्ये कोणताही थेट संघर्ष नाही.
संघर्ष नाही.
नाही. उलट हा GR कायद्यातील अपूर्ण माहिती, जसं की किमान विद्यार्थी संख्या, ती भरून काढतो. त्यामुळे तो कायद्याला पूरक आहे, विरोधी नाही. म्हणूनच तो कायदेशीर आणि वैध आहे.
दुसरं कारण धोरणात्मक अधिकारांबद्दल होतं, बरोबर?
हो, आणि हा न्यायालयाच्या भूमिकेबद्दलचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. न्यायालयाने म्हटलं की शिक्षक भरतीचे आणि बदल्यांचे नियम ठरवणे हे सरकारचं धोरणात्मक काम आहे. जोपर्यंत हे धोरण बेकायदेशीर, मनमानी किंवा घटनेच्या विरोधात जात नाही, तोपर्यंत न्यायालय त्यात हस्तक्षेप करणार नाही. न्यायालयाचं काम सरकारची धोरणं ठरवणं नाही, तर ती धोरणं कायद्याच्या चौकटीत बसत्यात की नाही हे पाहणं आहे.
म्हणजे यालाच न्यायिक संयम किंवा ज्युडिशियल रिस्ट्रेंट म्हणतात.
अगदी बरोबर.
आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारने दिलेली नोकरीची हमी.
बरोबर. सरकारने प्रतिज्ञापत्राद्वारे कुणाचीही नोकरी जाणार नाही हे स्पष्ट केल्यामुळे याचिकाकर्त्यांच्या सर्वात मोठ्या भीतीला कोणताही आधार उरला नाही, असं न्यायालयाने नमूद केलं. बदली प्रक्रियेलाही न्यायालयाने पारदर्शक मानलं आणि प्रशासनाला शक्यतोवर त्याचे पालन करण्याचे निर्देश दिले. वेगळा पण महत्त्वाचा पैलू आहे. ज्या शाळांमध्ये 10पेक्षा कमी विद्यार्थी आहेत, तिथे डीएड किंवा बीएड झालेल्या बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर शिक्षण सेवक म्हणून नेमण्याची तरतूद यात आहे. याकडे न्यायालयाने एक सकारात्मक पाऊल म्हणून पाहिलं. त्यांच्या मते यामुळे एकाच वेळी दोन गोष्टी साध्य होतात. एक, बेरोजगारांना संधी मिळते आणि दोन, अगदी कमी पटसंख्या असलेल्या शाळाही शिक्षकांशिवाय राहत नाहीत.
तर अखेर ही मोठी कायदेशीर लढाई संपली आणि सरकारचा नवीन शिक्षक भरतीचा नियम कायम राहिला. सरकार जिंकलं. पण याचा महाराष्ट्राच्या ग्रामीण शिक्षणावर पुढच्या 5 ते 10 वर्षात काय परिणाम होऊ शकतो? आपल्याला कमी विद्यार्थी असलेल्या शाळा बंद होताना दिसतील का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण निकाल लागला असला तरी यामागील मूळ संघर्ष तसाच आहे. तो संघर्ष आहे राज्याची मर्यादित आर्थिक संसाधने आणि प्रशासकीय कार्यक्षमता
विरुद्ध प्रत्येक दुर्गम गावात अगदी कमी पटसंख्या असलेल्या शाळेतही दर्जेदार शिक्षण देण्याचं ध्येय.
बरोबर. यात संतुलन साधणं ही तारेवरची कसरत आहे.
न्यायालयाने आपल्या निकालात वारंवार म्हटलं की सरकारचं धोरण हे विद्यार्थी केंद्रित आहे. पण हा विचार ऐकणाऱ्यांना एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो.
बरोबर, आणि तो प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा.
की विद्यार्थी केंद्रित शिक्षण व्यवस्था म्हणजे नेमकं काय?
हो, केवळ कागदावर विद्यार्थी शिक्षकांचे आकडे आणि गुणोत्तर जुळवणे की दुर्गम वाडी वस्तीवरच्या त्या लहानशा शाळेला, जिथे फक्त 15 मुलं आहेत, तिथेही एक स्थिर आणि कायमस्वरूपी शिक्षक मिळेल याची खात्री करणे.
खरंच संसाधनांचा प्रभावी वापर महत्त्वाचा आहेच, पण त्या प्रभावी वापराची किंमत त्या शेवटच्या विद्यार्थ्याला तर मोजावी लागत नाहीये ना? खऱ्या अर्थाने विद्यार्थी केंद्रित असण्याचे मोजमाप काय असावे? फक्त आकडेवारी की त्या प्रत्येक मुलाचा शिकण्याचा हक्क? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.